नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण नेहमीप्रमाणे या व्हिडिओमध्ये सुद्धा फ्री हँड रांगोळी म्हणजे अगदी कमी वेळात आणि कमी जागेत तयार करणार आहोत. अशा रांगोळी तुम्ही पाटाखाली किंवा अंगणात काढून घेऊ शकता. अशा रांगोळी दिसायलाही सुंदर दिसतात आणि कमी वेळातही होतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा. या रांगोळीमध्ये तुम्ही एका सफेद रांगोळीने सुद्धा काढून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीचे कलरही देऊ शकता. या व्हिडिओमध्ये मी तीन रांगोळी काढून घेतलेले आहेत, ज्यामध्ये पहिली रांगोळी जी आहे ती रांगोळीच्या टिपक्यांच्या साहाय्याने टिपके काढून घेतलेले आहेत. तुम्हाला ते मार्केटमध्ये इझिली अवेलेबल मिळून जाईल. ही आहे दुसरी रांगोळी जी की मी फ्री हँडने तयार केलेली आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीचे कलर भरू शकता, पण या रांगोळीमध्ये मी फक्त एक सफेद रांगोळीनेच तयार केलेली आहे, जे की दिसायलाही सुंदर आणि युनिक दिसते. व्हिडिओला पाहणारे जर नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.